नमस्ते यूट्यूब फॅमिली. चला तर मग आज करूया तांदळाचे पापड एकदम खमंग. इथं मी घेतलं तांदळाचं पीठ, चाळून घेतलं, त्याच्यात हळद, लाल तिखट घातलं, तीळ घातले आणि हरभऱ्याची डाळ फुल घातली होती 1-2 तास, ते पण टाकली, वव्वा टाकला, मीठ टाकलं चवीनुसार आणि हे कढीपत्ता पण टाकायचा त्या पिठामध्ये आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं, सगळं मटेरियल टाकलेलं. आणि एक ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं, त्याच्यात टाकून आपण जे भाकरीला आदान टाकतो की नाही तशाचप्रमाणे असं टाकून कालून घ्यायचं. कालून घेऊन याचा हुंडा बनवायचा, निब्बर घट्ट बनवायचा असा थंड पाणी टाकून. आता याच्यावर जितका निब्बर होईल तितका निब्बर असा घट्ट हुंडा बनवून घ्यायचा. पाणी टाकू टाकू पातळ होऊ द्यायचं नाही ते पीठ, का तर आपल्याला पुरी करायची मशीन असते ना, त्याच्यातून पापड दाबून घ्यायचं आहे. हे बघा, घेतला निब्बर मी हुंडा मळून. खूप वेळ लागतो पीठ एक जीव करायला. झाला आता आपला हुंडा निब्बरडक खूप निब्बर झाला. याला थोडा वेळ झाकून ठेवूया, थोडा वेळ म्हणजे अर्धा तास एक जीव करून घेऊन. चला तर मग याला झाकून ठेवून खूप छान झालं पीठ, एक जीव झालं एक. चला मग छोटे छोटे गोळे करून आपण मशीनमधून, पुऱ्या करायच्या मशीनमधून असे छोटे छोटे पापड दाबून घ्यायचे. त्या मशीनवर एक कॅरीबॅग टाकायचं. हे छोटे छोटे हुंडे करून ठेवले. हे बघा, अशा प्रकारे थोडं तेल लावायचं आणि असं दाबून घ्यायचं पूर्वीसारखं. छोटे छोटे पापड. इथे आपण तेल गरम करायला ठेवलं आणि त्याच्यात टाकून घेतले पापड, 5 ते 7 पापड टाकून घेतले. त्याला पलटून घेतलं, एक बार भाजले, एक साईड भाजली की पलटी मारली.
छान भाजू यायचं कडक होईपर्यंत, तांबूस होईपर्यंत. एकदम छान लागतात कुरकुरीत खमंग एकदम. हे बघा, आपले एवढे झालेत आपले पापड एकदम कुरकुरीत. हे बघा, एकदम टिसूळ कुरकुरीत. हे बघू शकता, कडक एकदम कडक. असे पापड खूप खमंग लागतात, करून बघा. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.